रसिक हो नमस्कार. मी सुधाकर कवडे, परफेक्ट न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण यापूर्वीही अनेक वेळा चर्चा केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पुन्हा एकदा पंढरपूर तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील हॉटस्पॉट बनलेल्या वाखरी जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या संदर्भानं आपण आज चर्चा करणार आहोत. खरं तर पंढरपूर तालुक्यामध्ये सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये पक्षीय राजकारणापेक्षा व्यक्तिनिष्ठ राजकारणाला अतिशय महत्त्व आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून पारंपरिक परिचारक विरुद्ध विठ्ठल परिवार अशा प्रकारची निवडणूक रंगत तालुक्यामध्ये आपल्याला दिसत असताना वाखरी गटामध्ये मात्र वेगळ्या प्रकारचं चित्र आपल्याला सध्या दिसत आहे. गेल्या अनेक वर्षापासून 1992 सालाच्या निवडणुकीनंतर झालेल्या निवडणुकीनंतर वाखरी जिल्हा परिषदेवरती सातत्यानं कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्या रूपानं परिचारक गटाचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून सध्या माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सुद्धा या गटावरची आपली पकड मजबूत ठेवलेली आहे. या गटाच्या वतीनं परिचारक गटाकडून सध्या वाखरी गटात अनेक इच्छुक उमेदवार प्रचारामध्ये आपली आघाडी सांभाळताना दिसून येत आहेत. त्यामध्ये विशेषतः भंडी शेगाव येथील सौभाग्यवती प्रीती यलमार या ज्या उमेदवार आहेत त्यांनी मागील आठवड्याभरामध्ये प्रचारामध्ये आणि गावभेट दौऱ्यामध्ये आणि एकंदरीतच लोकांच्या संपर्क ठेवण्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचा वेग घेतल्याचं चित्र आपल्याला वाखरी गटाच्या परिसरामध्ये दिसत आहे. प्रीती यलमार या भंडी शेगाव या गावच्या रहिवासी आहेत. त्यांचे पतिराज प्रशासकीय सेवेत आहेत. तसेच विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून प्रीती यलमार या समाजामध्ये सातत्यानं सक्रिय असल्याचं दिसून येत आहेत. भंडी शेगाव येथील यलमार समाजाची वोट बँक ही त्यांच्या पत्त्यावर पडणारी आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी पंढरपूर तालुक्यातील सर्व यलमार समाज एकवटून प्रचाराला लागल्याचंही आपल्याला दिसत आहे. परिचारक गटाकडून यलमार यांना जर उमेदवारी मिळाली तर जातीय समीकरणावरती काही परिणाम होईल का अशी दबक्या आवाजात या गटामध्ये चर्चा आहे. मात्र खरं बघितलं तर यलमार समाज हा सर्वसाधारण गटामध्ये येत असल्यामुळं त्यांची या जागेवरती कुठल्याही प्रकारची घुसखोरी होणार नाही, उलट तो त्यांचा अधिकार राहणार आहे. त्यामुळे देखील या मतदारसंघामध्ये प्रीती यलमार या उमेदवार कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ शकतात. दुसऱ्या बाजूला परिचारक गटाकडून काही उमेदवार उमेदवारीसाठी प्रयत्नशील असताना ते देखील प्रचारामध्ये दिसत आहेत. त्यामध्ये डॉक्टर नागटिळक हे वेटरनरी डॉक्टर म्हणून काम करत असताना त्यांच्या मातोश्रीसाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. खरं तर या गटामध्ये महत्वाचं परिचारक गटासाठी समजलं जाणारं शेळवे हे गाव, येथील देखील काही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये ऐन वेळेला येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये देखील त्या गावामध्ये देखील परिचारकांना मानणारा मोठा वर्ग आहे. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये परिचारक गटाची रणनीती कोणत्या पद्धतीचा असणार हे नेते मंडळीकडून मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. नेते मंडळींनी या उमेदवारीच्या संदर्भात कुठलीही वाच्यता केली नसल्यामुळं अनेक कार्यकर्ते या निवडणुकीत कामाला लागलेलं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये युती आणि आघाड्याचं चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वरकरणी या निवडणुका परिवार आणि पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवारामध्ये होणार असल्याचं चित्र स्पष्ट असलं तरी देखील सर्वच्या सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती उभा करण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठींकडून घेण्यात येणार असल्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कुणाला मिळणार आणि ते प्रचारात सध्या सक्रिय असणारे उमेदवार ऐनवेळी उमेदवारीचे मानकरी कोण ठरणार यावरच खऱ्या अर्थानं निवडणुकीची रंगत आपल्याला स्पष्ट होणार आहे. या निमित्तानं सध्या प्रीती यलमार असतील, डॉक्टर नागटिळक असतील किंवा आणखी काही छुपे चेहरे पडद्यामागचे ऐन वेळेला पुढे येण्याची शक्यता असल्यामुळं या निवडणुकीमध्ये उमेदवारीचं चित्र स्पष्ट झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं उमेदवारा या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. सध्या परिचारक गटाकडून मात्र प्रीती यलमार यांनी आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. या निवडणुकीच्या संदर्भानं वारंवारचे अपडेट्स, दररोजच्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही परफेक्ट न्यूजच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. तरी पाहत रहा परफेक्ट न्यूज. धन्यवाद.